कुंदेवाले आपले प्रतिस्पर्धी 1 वाजता खाली गेले, अजूनपर्यंत आपली गाडी खाली गेलेली नाही, नाही तर त्यांची गाडी तिकडे सोडतील. साईड आहे उजवी, 4 गोंडत 2 गोंडत 4 बाजार आजच्या मैदान जोर पाहिजे बघा.
महत्वपूर्ण गाडी बघा,
बैलांजवळ जायचं.
लक्ष द्या समोरच्या प्रेक्षक, काटाकीर लढत, अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलाय या महत्वपूर्ण शर्यतीमध्ये. कोण होणार?
पोलीस साहेबांना घेऊन यायचे.
उजवीला सुंदर गाडी पोहते, वादळ सोबत लक्ष पाहतोय, तिकडे डावीला सुंदर गाडी पोहते बघा मैदानामध्ये, मथुर सोबत लाडू पाहतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत बघा कशी गाडी पोहते, एकटाच पोहतोय मैदानाच्या आतमध्ये. आणि गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील आडेवली कल्याणकरांचा मथुर आणि त्याच्यासोबत ममता गोकरांचा लाडू बिंजोरच्या गुलालाचा मान.